नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, आवक आली 15,196 क्विंटल. किमान दर मिळालेला आहे 100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले 2136 क्विंटल, किमान दर आहे 200 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली 10,284 क्विंटल, किमान दर आहे 700, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 5237 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये.